26 ऑक्टोबर 2025 रोजी भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय कार्यालयामध्ये आमचे राष्ट्रीय संघटन मंत्री आदरणीय BL Santoshji, V Satishji यांच्या उपस्थितीमध्ये एक राष्ट्रीय कार्यशाळा संपन्न झाली आणि या राष्ट्रीय कार्यशाळेमध्ये दिलेल्या सूचनेप्रमाणे राज्यात देखील 2 तारखेपर्यंत प्रदेश कार्यशाळा, त्याच्यानंतर विभागीय कार्यशाळा आणि साधारणतः 7 तारखेपर्यंत जिल्हा कार्यशाळा पूर्ण करण्याच्या संदर्भातल्या भूमिका किंवा सूचना माननीय केंद्रीय कार्यालयानं आणि प्रदेश कार्यालयाने या ठिकाणी दिलेल्या आहेत. भगवान बिरसा मुंडा यांचा जो इतिहास आहे तो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जनजाती समाजासाठी त्यांनी केलेलं योगदान आणि भारतीय स्वातंत्र्यासाठी त्यांनी दिलेला पुकारलेला लढा हा सर्वश्रुत आहे. जल, जमीन आणि जंगल आणि आदिवासी समाजाचं संवर्धन, रक्षण, संरक्षण ही भूमिका त्यांनी नेहमीच घेतली आणि या भगवान बिरसा मुंडांचा एक क्रांतिकारी जो काही इतिहास आहे तो त्यावेळच्या सरकारनं समोर आणला नाही, परंतु माननीय प्रधानमंत्री आदरणीय वंदनीय नरेंद्र मोदीजी यांच्या नजरेस हा सगळा इतिहास आल्यानंतर त्यांनी भगवान बिरसा मुंडा जयंती साजरी करण्याच्या संदर्भातली भूमिका घेतली आणि याच अनुषंगानं भारतीय जनता पार्टी त्याचबरोबर Maharashtra शासनाचं आदिवासी विभाग जे माननीय प्राध्यापक उईके सरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करत आहे, त्याचबरोबर जनजाती आमचा जो मोर्चा आहे भारतीय जनता पार्टीचा आणि भारतीय जनता पार्टी ज्याचं नेतृत्व या ठिकाणी माननीय किशोरजी काळकर करतायत, तर गेल्या 3 महिन्यापासून माननीय उईके सर आणि माननीय किशोरजी या विषयाच्या अनुषंगाने काम करतायत. राज्यामध्ये जवळपास आम्ही ठरवलेलं आहे की जनजाती मोर्चाच्या माध्यमातून असेल, भगवान बिरसा मुंडा जयंती आणि जनजाती गौरव दिवस हा राज्यामध्ये साधारणतः प्रत्येक मंडळात करण्याच्या संदर्भातली भूमिका, यामध्ये नेमकं कार्यक्रम काय, उपक्रम काय आहे मी आपल्या समोर या ठिकाणी सादर करतो. यामध्ये प्रामुख्यानं पहिल्या टप्प्यामध्ये राज्यात सर्व जिल्हाध्यक्ष या ठिकाणी पत्रकार परिषद घेतील. त्यानंतर 8 तारखेपासून तर 16 तारखेपर्यंत हे अभियान चालेल. 8 तारखेला या अभियानाची या ठिकाणी सुरुवात होईल आणि 16 तारखेला हे अभियान या ठिकाणी संपेल.
साधारणतः पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही सर्वत्र मंडल स्तरावर, विधानसभा स्तरावर या ठिकाणी शोभायात्रा काढणार आहोत. या शोभायात्रामध्ये केवळ जनजाती समाज नव्हे तर सर्वसामान्य सगळेच समाज घटक यामध्ये सामील होतील. मोठ्या प्रमाणामध्ये शोभायात्रा निघेल. यामध्ये भगवान बिरसा मुंडा यांची प्रतिमा असेल. जनजाती समाजाचे आमचे बंधू भगिनी पारंपरिक वेशात, त्या व्यतिरिक्त नृत्य, ढोल पथक यांना ते सामील होतील. त्यानंतर दुसरा आमचा कार्यक्रम असेल की जे काही शाळा आहेत, विशेषत्वानं जेवढे आमचे राज्यभरामध्ये आदिवासी आश्रम आहेत किंवा वेगवेगळे महाविद्यालय आहेत, माध्यमिक विद्यालय आहेत, प्राथमिक विद्यालय आहेत, यामध्ये युवा युवतींचं संमेलन करणं, त्यांना भगवान बिरसा मुंडा यांचा क्रांतिकारी इतिहास या ठिकाणी सांगणं, त्यांना भगवान बिरसांच्या मुंडांच्या प्रेरक इतिहासाची प्रेरणा घेऊन त्यांनी देशहितासाठी या ठिकाणी काम करावं अशा प्रकारे त्यांना प्रोत्साहित करणं. या व्यतिरिक्त साधारणतः राज्यभरात ऑनलाईन असेल, ऑफलाईन असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल, या स्पर्धा भरवणं. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे युवा संमेलन भरून भगवान बिरसा मुंडा यांच्यावर डॉक्युमेंटरी देखील या ठिकाणी दाखवणं, सार्वजनिक स्थळांचं या ठिकाणी नामकरण करणं, जे जे मोठे मोठे चौक असतील किंवा रस्ते असतील त्याला भगवान बिरसा मुंडा यांचं नामकरण या ठिकाणी करणं, अशा प्रकारचे देखील कार्यक्रम आहेत. स्वच्छता अभियान आणि दीप महोत्सव या निमित्तानं जे जे जिल्ह्यात असतील, गावात असतील, थोर पुरुषांचे, महात्म्यांचे पुतळे आहेत त्यांची साफसफाई आणि स्वच्छता करणं, सलग 14, 15, 16 हे 3 दिवस त्या ठिकाणी दिवे लावणं, अर्थात दीप महोत्सव साजरा करणं. या व्यतिरिक्त जनजाती समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर आहेत, प्राध्यापक आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत, शिक्षक आहेत, साहित्यिक आहेत, लेखक आहेत, पत्रकार आहेत, उद्योगपती आहेत, विविध मोठे काम करणारे व्यक्ती आहेत. अशा व्यक्तींचा मेळावा घेणं आणि मेळाव्याच्या माध्यमातून त्यांना भगवान बिरसा मुंडा पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करणं, केंद्र आणि राज्य अर्थात प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी सरकारच्या योजना आणि राज्यातील देवेंद्र फडणवीस सरकारच्या योजना या निमित्तानं जनजाती समाजापर्यंत पोहोचवणं.
लागेल. हा, येस.
आपण थोडी प्रस्तावना
डायरेक्ट बोलू. माहिती सांगा थोडी.
नाही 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 नाही, माईक लागेल का?
सर्वांना नमस्कार. पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार बांधव, सन्माननीय आदरणीय पत्रकार परिषदेला उपस्थित आत्ताच ज्यांनी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश च्या वतीनं आयोजित करण्यात येणाऱ्या कार्यक्रमाची माहिती दिली असे आमचे विजयजी चौधरीजी, किशोरजी काळकरजी, भारतीय जनता पार्टीचे ग्रामीणचे अध्यक्ष सुनीलजी केदारे, सुनीलजी बच्छावजी, आमच्या भगिनी, आमच्या सहकारी सीमाताई हिरे, आत्ता झालेले आमचे बंधू आमदार, सर्व पदाधिकारी, क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांच्या 150व्या जयंती वर्षाच्या अनुषंगाने देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात 2021 या वर्षामध्ये देशात आणि Maharashtra तील समस्त जनजाती आदिवासी समाजाचा सन्मान झाला पाहिजे, गौरव झाला पाहिजे. उद्देश आणि हेतू समोर ठेवून भगवान बिरसा मुंडांच्या जन्मदिनी जयंतीच्या दिवशी जनजाती गौरव दिन म्हणून देशामध्ये साजरा व्हावं हा संकल्प ठेवून तेव्हापासून तर आतापर्यंत वेगवेगळ्या राज्यामध्ये, देशामध्ये क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांच्या जयंतीच्या दिनी उत्सव साजरा केला जातो. परंतु यावर्षी 2024 आणि 25 या वर्षामध्ये क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांच्या 150व्या जयंतीच्या अधीन राहून संपूर्ण वर्षामध्ये विविध उपक्रम आणि योजनेची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे अशा प्रकारचा संकल्प ठेवून Maharashtra मध्ये आदिवासी विभागाच्या माध्यमातून विविध योजनेची अंमलबजावणी केलेली आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी रक्षाबंधनाचं महत्त्व आपल्या सर्वांना माहीत असल्यामुळे आदिवासीची रणरागिणी राणी दुर्गावती या नावानं राणी दुर्गावती महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण ही योजना Maharashtra तील जनजाती महिलासाठी, बहिणीसाठी योजना जाहीर केली. आदिवासी महिलांचे बचत गट निर्माण झाले पाहिजे. बचत गटाच्या माध्यमातून आमच्या बहिणी सक्षम झाल्या पाहिजे, सबलीकरण झालं पाहिजे, रोजगार देणारी बहीण निर्माण झाली पाहिजे हा संकल्प ठेवून आदिवासी विभागाच्या माध्यमातून जनजाती गौरव वर्षामध्ये Maharashtra मध्ये आदिवासी विभागाच्या माध्यमातून ही योजना सुरू केली. दुसरी, Maharashtra मध्ये शासकीय आश्रमशाळा आहे. 490 शासकीय आश्रमशाळेमध्ये 2,00,055 विद्यार्थी शिक्षण घेत आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांना गुणवत्ता प्राप्त शिक्षण मिळालं पाहिजे, दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. अनेक वर्षापासून अपात्रधारक शिक्षक शिकवत असल्यामुळे पालकांची नाराजी आणि निराशा असल्यामुळे या जनजाती गौरव वर्षामध्ये 490 शासकीय आश्रमशाळेमध्ये तात्पुरत्या स्वरूपात कुठल्या प्रकारचं खाजगीकरण नाही आहे, परंतु विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्षाचं नुकसान होऊ नये हा उद्देश आणि हेतू समोर ठेवून पात्रताधारक शिक्षकांची नियुक्ती केली. शिक्षक रुजू सुद्धा झालेले आहे. त्यामुळे आदिवासी विभागाच्या माध्यमातून विविध योजनेची प्रभावी अंमलबजावणी होत आहे. परंतु विभागाने काय करावं, जनजाती वर्षामध्ये काय केलं गेलं पाहिजे? भगवान बिरसा मुंडांनी केलेलं आदिवासी समाजासाठी कार्य, आदिवासी समाजाची आदर्श संस्कृती, आदिवासी समाजाचा गौरवशाली इतिहास जिवंत राहो आणि या देशातले, Maharashtra तले कानाकोपऱ्यामध्ये राहणारा जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थ्यांना एक चांगली दिशा, शिक्षण आणि क्रीडा याबाबत विशेष लक्ष देऊन आदिवासी विभागाच्या माध्यमातून कार्य केले असल्यामुळे आज मनापासून तुमचं सर्वांचं स्वागत करतो, मनापासून कौतुक करतो. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आदिवासी विभागामध्ये दिनांक 15 नोव्हेंबरला होऊ घातलेल्या जयंती दिवशी भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्याचा संकल्प केलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते आमचे रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात संपूर्ण Maharashtra मध्ये जिल्हा, गाव, बूथ स्तरावर क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांची जयंती वर्ष उत्साहानं साजरा करणार आहे. हीच माहिती आपल्या लोकप्रिय वृत्तपत्र, लोकप्रिय इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सर्व समाज घटकापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत भगवान बिरसा मुंडांनी केलेल्या आदिवासी समाजासाठी कार्य, भगवान बिरसा मुंडांचा आज रोजी असलेला इतिहास समाजासाठी किती आवश्यक आहे हा उद्देश आणि हेतू समोर ठेवून आपण आपल्या वृत्तपत्र आणि मीडियाच्या माध्यमातून प्रसार आणि प्रचार करावा अशी अपेक्षा करतो. आणि या वर्षामध्ये देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भगवान बिरसा मुंडांनी केलेलं कार्य, त्यांनी केलेली समाजाप्रती इतिहास जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी जी पदवी मिळाली होती धरती आबा, धरती आबा या पदवीच्या अधीन राहून देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस अतिशय चांगली योजना सुरू केली. त्या योजनेचं नाव आहे धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान. Maharashtra मध्ये 4975 गावं आहे. 4975 गावामध्ये 25 योजना, 17 विभाग काम करणार आहे. गावामध्ये उत्कर्ष निर्माण करणार आहे, गावामध्ये आनंद निर्माण करणार आहे, जनजागृती निर्माण करणार आहे, लोक चळवळ निर्माण करणार, लोकांचा सहभाग होणार आहे. हाच इतिहास, हीच आवश्यकता, हाच अभियान या जनजाती गौरव वर्षामध्ये देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये 100% 15 तारखेला भगवान बिरसा मुंडांच्या जयंती दिवशी ग्राम पातळीपासून तर शहर आणि राज्य स्तरावर विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जाईल. अशाच प्रकारचा आपल्या माध्यमातून प्रसार आणि प्रचार व्हावं अशी अपेक्षा करतो आणि मनापासून 2 वेळा टाइम बदलला तरी आपण आलात, मनापासून तुमचं कौतुक करतो, मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.
आंदोलन चालू आहे. आदिवासी विकास कार्यक्रम आंदोलन चालू आहे, 4 महिने झाले.
हा चांगला प्रश्न विचारला तुम्ही.
आमचे प्रश्न चांगले.
सर्वात चांगला. तुम्ही सर्व माझे पत्रकार बांधव आहे, उच्च विद्याभूषित आहे, आपल्याकडून फार मोठी अपेक्षा समाजाला आहे आणि आपल्याकडून समाजाकडे करून असलेली अपेक्षा पूर्ण करण्याच्या अनुषंगाने 1254 विद्यार्थी जे गिराड मोर्चामध्ये सहभागी झाले होते त्याच्यापैकी 213 शिक्षक पात्र होते, त्यांना आम्ही नियुक्ती आदेश दिले. बाकी सर्व अपात्र असल्यामुळे अपात्र शिक्षक जर विद्यार्थ्यांना शासकीय आश्रमशाळेमध्ये जर शिकवला तर विद्यार्थी योग्य घडणार नाही. त्यामुळे मित्र हात जोडून विनंती करतो, आपल्याकडून फार अपेक्षा आहे, आपण तरी चुकीची माहिती देऊ नये.
वास्तव द्या, वास्तव द्या.
चांगला प्रश्न विचारला, चांगला चांगला अतिशय चांगला प्रश्न विचारला, मनापासून स्वागत करतो. तत्कालीन कालावधीमध्ये शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना गणवेश दिले जात होते, देतात. परंतु ज्या मागच्या वेळेस 114 कोटी रुपयाचं म्हणजे विद्यार्थी किती काय, त्यामुळे अनियमितता झाली होती, दुर्लक्ष झालं होतं. त्यामुळे यावेळेस आम्ही टेंडर पद्धत वापरली होती आणि टेंडर पद्धत वापरली असल्यामुळे हे माझी जे मागच्या वेळेस ज्यांनी सप्लाय केला होता ते कोर्टात गेले असल्यामुळे न्यायालयीन प्रकरण असल्यामुळे 100% या 4 तारखेपर्यंत 4 तारखेला माननीय न्यायालयाला विनंती करणार आहोत आम्ही की अर्ध सत्र संपलेलं आहे, यांच्या धोरणामुळे यांच्या चुकीमुळे येणाऱ्या काळामध्ये आमच्या विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही अशी अपेक्षा आणि विनंती करून आम्ही शपथपत्र सरकारच्या वतीनं न्यायालयामध्ये दाखल करून 4 तारखेला आम्हाला सूचना करावं माननीय न्यायालयाने की विद्यार्थ्यांना DBT द्वारे विद्यार्थ्यांना गणवेश देण्याची विनंती करणार आहे. खूप खूप धन्यवाद.
बदलतात, परंतु आश्रमशाळेची अवस्था असो किंवा आदिवासी पाड्यांवरची अवस्था असो, ती काही बदलत नाही.
आमच्या भाऊने अतिशय चांगला प्रश्न विचारला, या पदाशी सहमत आहोत. आपण सर्वांनी सुधारा आलं पाहिजे. आदिवासी विभागाची निर्मिती स्वतंत्र विभाग 1984ला झाला. 1984ला 1972 पासून आश्रमशाळा सुरू होत्या. समाज कल्याण आणि आदिवासी विभाग जॉईंटली होते. पण 84 पासून तर आतापर्यंत शासकीय आश्रमशाळेमध्ये ही परिस्थिती राहण्याचं कारण आणि कारणमीमांसा आम्ही केली असता Maharashtra मध्ये शासकीय आश्रमशाळा 490 आहे. त्या सर्व शासकीय आश्रमशाळेमध्ये बेसिक ॲम्युनिटी आणि इतर बदल कसा होईल हा संकल्प घेऊन येणाऱ्या काळामध्ये 490 आश्रमशाळापैकी 62 शासकीय आश्रमशाळा अजूनही आहे. तर त्या आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था नाही, डायनिंग टेबलची व्यवस्था नाही. परंतु यावर्षी Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात 100% त्या सर्व शासकीय आश्रमशाळेमध्ये मुलांच्या राहण्याची आणि डायनिंगची व्यवस्था करेल, एवढं मी तुम्हाला शब्द देतो. हात जोडून विनंती आहे, चुकीच्या माणसांना विद्यार्थ्याला शिकवू नये, शिकवण्याचा आग्रह करू नये, शिकवण्याचा आग्रह करू नये, विनंती.
विरोधक राजकीय भांडवल करताय,
राजकीय भांडण करू नये, एवढी
विरोधक राजकीय भांडवल करताय.
आपण 10 वर्षानंतर पासून शिकवत असणाऱ्या शिक्षकांना 100% नियुक्ती आदेश दिलेले आहे, ते रुजू झालेले आहे.
त्यांना कंत्राटी आदेश आपण का देतो?
आता यावर्षी
त्या शिक्षकांना कंत्राटी आदेश देतो.
यांच्या आग्रहामुळे अनेक वर्षामध्ये पात्रताधारक शिक्षक नसल्यामुळे आणि शैक्षणिक सत्र संपेपर्यंत विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्षाचं नुकसान होऊ नये, विद्यार्थ्यांचं अभ्यासक्रमापासून वंचित राहू नये, अध्ययन अध्यापन होऊ नये म्हणून आम्ही पर्याय व्यवस्था केली. मित्रो, हात जोडून विनंती करतो, हे खाजगीकरण नाही करणार नाही, परंतु तुम्ही चुकीचं लिहू नये, कारण जो अपात्र आहे अपात्राला नियुक्त करा असं म्हणणं असेल तर मी माफी मागतो.
आपल्याच महायुतीचे.